प्रणाम. मी तर पैजा मारतोय लोकांशी. काय सांगतोय लोकांना? सुनेत्रा वहिनी निवडून येणार नाहीत. माझं काय अजितदादांची वैयक्तिक काही भांडण नाही. हां, त्यांचं माझ्याबद्दलचं मत चांगलं आहे का वाईट आहे याच्याबाबत मला जो फीडबॅक मिळाला आहे तो माझ्याबद्दल त्यांचं मत फारसं चांगलं नसावं असं आहे. कारण एकदा पार्थची आणि माझं रात्री ताजमध्ये जेवण ठरलं होतं, त्यावेळेला पार्थ पडला नव्हता, मागच्या निवडणुकीच्या आधीची ही घटना आहे. आणि तो माझ्याकडे यायला निघाला तर अजितदादा वाटेत बसलेले होते. ते त्यांनी विचारलं कुठे झालं रे? ते म्हणे ते पत्रकार अनिल थत्ते त्यांच्याशी राजकीय चर्चा करायला जातो. काही येणार आहे का? बस, डेंजरस माणूस आहे, कुठे जातोस तू भेटायला? त्यांना नको भेटू काय, ते तुला येडा करून टाकतील. म्हणजे त्यांचं अजितदादांचं माझ्याबद्दलचं मला जे काय कळलं ते एवढंच मत कळलं. आणि पार्थही भाबडा आहे हो बिचारा. त्यांनी ज्या माणसाने ही मीटिंग अरेंज केली होती त्याला असंच सांगितलं की दादा असं म्हणाले, त्यांनी मला सांगितलं. ठीक आहे म्हटलं, ज्याचं त्याचं मत आहे, त्याचा बाप येतो. त्यांनी सांगितलं पोराला जाऊ नको, तर नाही आला, मला काय फरक पडतो? फरक त्याला पडणार होता, पार्थला फरक पडणार होता. आणि म्हणून मी अजितदादांना पण अनेक वेळा व्हिडिओमधून पॉझिटिव्ह सल्ला देत होतो की तुम्ही पार्थकडे दुर्लक्ष करताय, सख्खा मुलगा असून त्याला सावत्र मुलगा असल्यासारखं वागवताय, असा माझा आरोप होता त्यांच्यावर. एनिवे, तो विषय सोडला तरी देखील माझ्या मनामध्ये महायुतीबद्दल सद्भावना आहे ना, मला फडणवीस आवडतात ना, शिंदे आवडतात ना, मग काय ते आवडत्या माणसाचे आवडत्या वस्तू आणि प्राणी देखील आपल्याला आवडावून घ्यावे लागतात. तसं मी अजितदादांना आवडून घेतोय की माझा शिंदे आणि फडणवीस मित्र आहेत ना, मग त्यांचा तो मित्र नाही आहे खरं म्हणजे, तोही अगदी काय म्हणतात संधी साधूच आहे खरं, साधू नाही आहे पण संधी साधू आहे. पण मुद्दा असा की यांच्या तिघांच्या येण्यामुळे आणि आता राज ठाकरे या तिघांच्या येण्यामुळे यांची मतं भाजपाची जागा वाढतील का कमी होतील? बरोबर आहे ना? नाही, असाच विषय आहे आपला, वाढतील का कमी होतील? तुम्हाला काय वाटतं, वाढतील का कमी होतील? मला असं वाटतं की जर कमळ या चिन्हावर म्हणजे भाजपचे उमेदवार म्हणून 48 ठिकाणी जर भाजपा उभी राहिली, हां, मग त्यात शिंदे गटाचे 10 घ्या तुम्ही, त्यांना कमळ चिन्ह द्या, यांचे काय 4 घेणार आहे म्हणताना त्यांना कमळ चिन्ह द्या. मनसेने ऐकलं तुमचं, मनसे दादागिरी करणार तुमच्यावर, महायुतीच्या नेत्यांवर ऐकणार नाही आणि असं खिंडीत गाठत राहणार सारखं की झक मारली आणि यांना बरोबर घेतलं असं वाटण्याचे किमान 25 क्षण राज ठाकरे हे फडणवीसांवर आणणार, बोलण्यातून आणणार, वागण्यातून आणणार, इशाऱ्यातून आणणार, सूचनातून आणणार. महायुतीने कसं वागलं पाहिजे ह्याचं ते महागुरु होणार. म्हणजे अमित मोदी, अमित शहा नंतर आपण फडणवीस समजत होतो, त्याच्याऐवजी राज ठाकरे स्वतःलाच समजणार की आता अमित शहा नंतर मीच यांचं मार्गदर्शन करणारा, सगळ्यांचा यांना तंबी देणारा. बघ तुम्ही तर, अरे मी बोलतोय ना आज, तुम्हाला कालच एकाने फोन केला मला, म्हणाला अरे काय रे तू राज ठाकरे यांचे बॉस होतील वगैरे बोलतो. मी म्हणलो होतात की नाही बघ, त्यांचा स्वभाव आहे तो.
त्यांना मनसेच्या कार्यकर्त्यांची सवय आहे. जसं उद्धवचं झालं की त्यांनी मुख्यमंत्री झाल्यावर मुख्यमंत्री म्हणून काम करण्याच्या ऐवजी पक्ष संघटनेचा अध्यक्ष म्हणून काम करायला सुरुवात केली. खरं म्हणजे तेही त्याला जमत नव्हतं. पक्ष संघटनेचा अध्यक्ष म्हणूनही तो नाकामच होता, नालायकच होता, काही काम करू शकत नव्हता. पण निदान काहीतरी संघटनात्मक काम करण्याची त्याला सवय होती. तो संघटना चालवावी तसा पक्ष चालवावा तसं सरकार चालवायला लागला. त्याचं करून कुणाला महत्वच नाही ना त्याच्या दृष्टीने. राज ठाकरेंच्या बाबतीत ते तसंच आहे ना. राज ठाकरे दिल्लीला अमित शहाशी एवढ्या वाटाघाटी करायला जातात, पण एक विश्वासाचा माणूस नाही त्यांच्याबरोबर की ज्याला ते बरोबर सहभागी करून घेऊ शकतात त्या वाटाघाटीमध्ये. It is shows. तसंच महायुतीमध्ये त्यांनी फडणवीस, शिंदे, अजितदादा यांच्याशी केव्हा बोलणी सुरू केली? जेव्हा अमित शहानी सांगितलं, बाबा मला काय जे बोलायचं होतं ते बोलून झालं तुमच्याशी, तुम्हाला काय ऑफर द्यायची, ती पॅकेज द्यायचं होतं ते झालं, आता या पुढली बोलणी तुम्ही फडणवीसांशी करा. असं कोणी सांगितलं? अमित शहानी सांगितलं. मग हे फडणवीसांना भेटले. हे आधीच्या पूर्वतयारीच्या ह्याच्यामध्ये नाही ना. आणि फडणवीसांना हजर नाही ना ठेवलं, विनोद तावडेंना ठेवलं तिथे हजर अमित शहानी. हे एका परीने फडणवीसांचा अपमानच नाही का होतो? फडणवीसांच्या तो बाण जो आहे तो जो सोडतो त्याला लागत नाही, तो जिथे जाऊन खुपतो तिथे खुपतो, तेव्हा थत्ते तिथे खुपते असं जर म्हणाल तर फडणवीस यांच्या तिथे खुपलेलं आहे ते की आपल्याला बाजूला, अरे महाराष्ट्राचं सगळं भवितव्य तुम्ही माझ्या हातात आहे म्हणून एकीकडे बोलता, 48 उमेदवारांच्या बाबत सुद्धा कुठेतरी माझा सल्ला घेण्याचा आव आणता, आणि इतका महत्वाचा निर्णय घेताना तुम्ही मला बोलवत नाही तिथे. जर राज ठाकरेंना निरोप पाठवू शकतात या, तर एक फडणवीसांना निरोप पाठवला असता तर ते जेट विमानाने गेले नसते 5 मिनिटांमध्ये, इथून निघून 50 मिनिटात 45 मिनिटात पोहोचले असते दिल्लीला. 2 तास लागतात, ठीक आहे, 2 तासात पोहोचले असते, भाग घेतला असता, त्यांना कळलं असतं की शहांचं त्यांचं नेमकं बोलणं काय. नाही तर उद्या परत ते उद्धव ठाकरे सारखं गुप्त बैठकीत बंद दारात झालेल्या चर्चेत नेमकं घडलं काय, मी नव्हतो पण मला सांगितलं गेलं, तसं करायची पाळी येणार आहे. बरं, त्या दोघांमध्ये काय बोलणं झालं हे विनोद तावडे फडणवीसांना कधीच सांगणं शक्य नाही. त्याचं कारण फडणवीस आणि विनोद तावडे यांचं नातं म्हणजे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांचं कालपर्यंत होतं तसंच नातं होतं, शत्रूच होते एकमेकाचे, हितशत्रू <laughs> हितसंबंधी तर नक्की नव्हते. म्हणजे त्यांना तिकडून नाही करणार नाही. माझा अंदाज असा आहे की जर कमळ चिन्ह घेतलं नाही शिंदे गटाने आणि अजितदादा गटाने, इंजिन सोडणार नाहीत, ते जे काय एक जागा मिळेल ती इंजिनावरच लढवणार हे नक्की. आणि आत्ता लेटेस्ट तर मला बातमी अशी आलेली आहे की कदाचित जसं प्रकाश आंबेडकरांनी अखेरच्या क्षणी तोडलं नातं महाआघाडीशी, तसं आता ते अफवा आहे असं मी म्हणतो याचं कारण मला सांगणाऱ्या माणसाचं सुद्धा अजून गॅरंटी नाही. मोदी की गॅरंटी, फडणवीस की गॅरंटी, तशी थत्ते की गॅरंटी नाही वाटत आहे मला की खरंच असं झालं असेल. पण मला आता एकाने असं सांगितलं, मला झाले का आजचे व्हिडिओ? म्हणजे नाही. तो म्हणाला एक मुद्दा मांड की राज ठाकरे पिसाटलेत, चिडलेत, रागावलेत, भडकलेत. हा काय प्रकार आहे? आम्हाला फक्त एक जागा आणि आम्हाला 47 ठिकाणी तुम्हाला वापरणार आमची पुण्याई. आता त्यांचा हा दावा यांना मान्य नाही आहे. हे म्हणतात एक जागा सुद्धा आम्ही केवळ एवढ्या करता देतोय की गुडविल गेस्चर, आणि ती पण त्यांचं म्हणणं आहे मुलाला द्या तुमच्या, उगाच दुसऱ्या कोणाला देऊ नका. ऑलरेडी पराभूत झालेला आहे तो अरविंद सावंत विरुद्ध. अरविंद सावंतची मतं फिक्स आहेत, ती त्याला मिळणार आहेत. तुम्हाला जर ठाकरेंची पुण्य ठाकरे विरुद्ध ठाकरे असं चित्र करायचं असेल तर उद्धव विरुद्ध राज असं चित्र करायचं असेल तर अमितलाच तिकीट दिलं पाहिजे तू. काय त्याच्यामध्ये खरं सांगू का, राज ठाकरेंना पण द्यायचं आहे मला माहिती आहे तशी, पण बाकीचे जे सहकारी आहेत ते नाराज होतील. एरवी ते नाराजीची पर्वा करत नाहीत, पण कसं आहे ना की अमित नाही आला निवडून चुकून तर पंचित होईल, मग तो पराभव फार लांबचा ठरेल. मग विधानसभेमध्ये पण जागा वाटप सोडा, त्यांना बरोबर घेतील की नाही? भाजपवाले शहाणे आहेत, ते घेतील की नाही बरोबर? जर एकही जागा दिलेली आणली नाही त्यांनी तर कसं होणार? यायलाच पाहिजे. आता गॅम्बल आहे त्यांच्या पुढे की मुलाला द्यायचं आणि निवडून आणायचं का बाळा नांदगावकरला द्यायचं आणि रिस्क घ्यायची. बाळा नांदगावकर चांगला माणूस आहे, माझा मित्र आहे, चांगला माझ्याशी गप्पा बिप्पा आणि असं दिलखुलास माणूस आहे, प्रसन्न माणूस आहे, प्रामाणिकपणे निष्ठावंत तर आहेच आहे. हे सगळे सोडून गेले तरी जी चार माणसं राज ठाकरेंना कधी सोडणार नाही, त्यात आमचा अविनाश आहे, अभिजित आहे, तसंच हे आहे. तर मुद्दा असा की जाणार का, यांच्या सीट वाढणार का कमी होणार? मला असं वाटतं की कमळ चिन्ह न घेता जर हे लढले तर एरवी 41 अमित शहा म्हणतात, 45 फडणवीस म्हणतात, त्या जवळजवळ 35 पर्यंत खाली येतील, 34-35 इतक्या खाली येतील. आणि जर कमळ चिन्ह घेऊन हे सगळे लढले तर 41 जागा अवघड नाही. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.